हरामाच्या पैशांचा निवडणुकीत महापूर. यंदा पावसाळ्यात महाराष्ट्रात महाप्रलय आला होता, तरी दीपावली दणक्यात व जोरात साजरी झाली. मात्र महापालिका निवडणुकांमध्ये भयंकर पैशांचा महापूर आला. शेंबड्या पोरांना जिंकण्यासाठी बापांनी काही कोटी ओतली. ही हरामची कमाई घाऊक बाजारात आरामात वाटली नाही. मतदार घरातील सर्व मतदान ओळखपत्र घेऊन राजकारण्यांच्या, उमेदवारांच्या कार्यालयासमोर लाईनमध्ये उभे होते. नोटाबंदीमध्ये अशीच बँकांसमोर लाईन लागली होती, ती हक्कांच्या पैशांसाठी. आज जी लाईन लागली आहे ती हरामाच्या पैशांसाठी, हे पाहून मान शर्मेने खाली झुकते. पैशांसाठी माणूस कोणत्या थराला जातो, दोन चार हजारांसाठी माणूस विकला जातो, हे या निवडणुकीने दाखविले. या उलाढालीने सट्टा बाजाराला सुद्धा मागे फेकले. ओळखपत्रांचा नंबर राजकारण्यांना देऊन तुम्ही आपली लाईफलाईन बँक खाते संकटात ढकलले आहे. ओळखपत्राला आधार नंबर जोडलेला असतो. आधार कार्डला मोबाईल नंबर व पॅन कार्ड लिंक असते. या सर्व कार्डांचा डेटा बँक खाते नंबर सांभाळतो. दोन पाच हजारासाठी तुम्ही राजकारण्यांना के वाय सी करून दिली. हिंदुस्थानात मतचोरी होते यामध्ये दुमत असण्याचे कारण नाही, पण मतदारच स्वतःला खुलेआम घाऊक बाजारात विकायला उभे राहतात हे पाहून लाज वाटते. या रंगलेल्या साखळीने तुमचे मत चोरीला जाते. मोबाईल नंबर हॅक करून मतदान फिरविता येते, तसेच बँक नंबर हॅक करून दिलेले पैसेसुद्धा काढून घेतले जाऊ शकतात. हाक ना बोंब, त्यावेळी दाद कोणाकडे मागायची? पोलिसांकडे? ते तर कधीच घाऊक बाजारात विकले गेले आहेत. नसेल तर चार चौघात सांगावे, छाती ठोकपणे सांगावे, पत्नीच्या हातातील अंगठीला हरामचा एक पैसासुद्धा लागला नाही. पोलीस बांधवांनो, नोकरीवर रुजू होताना राज्यघटना, गीतेची शपथ घेता, राजकारण्यांची नक्कीच नाही. मग न्यायमंदिरात जाण्याची भानगड होईल. घाऊक बाजारपेठेत कोर्टाला सर्वात जास्त मार्केट आहे. ते कायमच तेजीत असते. तारीख पे तारीखच्या सोंगट्या येथेच फेकल्या जातात. मतदार बांधवांनी हरामाच्या पैशांसाठी थेट आपले भविष्यच वेशीला टांगले. मोकाट उधळलेले सांड म्हणजे निवडणूक आयोग. हेच पाडू मशीन आणून सर्व गेम केला. स्वर्गीय टी एन शेषन आणि तुकाराम मुंढे, अरुण भाटिया खैरनार रोज रोज जन्माला येत नाहीत, कारण ते खुर्चींना हलवत होते, सत्ताधाऱ्यांना झुलवत होते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.